अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं हे देखील बाळासाहेबांचं स्वप्न होतं. का तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. ते राम मंदिर देखील झालं, त्याचं लोकार्पण देखील आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं आणि खऱ्या अर्थाने एक स्वप्नपूर्ती काल आपण पाहिली. संपूर्ण मुंबईत नाही, संपूर्ण राज्यात नाही, तर देशभरामध्ये रामनामाचा जयघोष होता, जय श्रीरामचा आवाज सगळीकडे दुमदुमत होता. आणि मी म्हणेन की त्यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी राम मंदिराचं निर्माण, त्याचं लोकार्पण ही देखील एक बाळासाहेबांना सच्ची आणि खरी श्रद्धांजली या ठिकाणी ठरलेली आहे. आणि म्हणून ज्यांनी हे राम मंदिर उभं केलं, 500 वर्षाचा वनवास संपवला, त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना देखील या महाराष्ट्रातल्या करोडो जनतेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण स्वप्नवत वाटणारं राम मंदिर प्रत्यक्षात आल्यानंतर, प्रत्यक्षात रामलल्लाचं दर्शन त्या ठिकाणी मिळाल्यानंतर लोकांच्या भावना आपण पाहिलेल्या आहेत. सगळीकडे एक जल्लोष होता, जोश होता, दिवाळी होती. आणि म्हणून बाळासाहेबांची स्वप्न पूर्ती देखील काल झाली असं मी म्हणेन.